तर दिशा सालियान मृत्यू प्रकरणी विधानसभेत याचे पडसाद उमटले. सत्ताधारी पक्षाचे मंत्री आणि आमदार आक्रमक झाले. बलात्कारातील आरोपींना तात्काळ अटक होते, मग अन्य लोकांसाठी वेगळे कायम आणि वेगळे कायदे आणि हे सगळे नियम का, असा प्रश्न विचारण्यात आला.
त्यामध्ये एकच छोटा विषय मंत्री महोदयांना फक्त आठवण करून देतो अध्यक्ष. सुप्रीम कोर्टचा अध्यक्ष महोदय याच्यामध्ये जजमेंट आहे की अशा पद्धतीच्या बलात्काराचा आरोप जेव्हा होतो तेव्हा संबंधित जे काय ज्यांच्यावर आरोप होतो त्याला तात्काळ अटक करायला लागते मंत्री महोदय आणि त्याची चौकशी करायला. काल अध्यक्ष महोदय दिशा सालियानच्या वडिलांनी सतीश सालियाननी जे काय आरोप केलेले आहेत, माझं म्हणणं आहे की अन्य लोकांना एक कायदा लागतो ना अध्यक्ष महोदय, तर करावा ना अध्यक्ष महोदय, एवढीच विनंती आहे, करा तुम्ही.
ही घटना 8 जून 2020 ची आहे घटना. डिसेंबर 2022 मध्ये SIT नेमली अध्यक्ष महाराज. आता आपण मार्च 2025 मध्ये आहोत. साधारणतः घटना होऊन 4.75 वर्ष झालेली आहेत. अजूनही SIT चौकशी करते असं ते म्हणतायत. किती दिवसांमध्ये SIT चा निष्कर्ष आणि अहवाल हा जनतेच्या समोर आणणार अध्यक्ष महाराज? हा माझा थेट प्रश्न आहे. किती दिवसांमध्ये SIT चा अहवाल आणि निष्कर्ष हा जनतेच्या समोर मांडणार, हा माझा थेट प्रश्न आहे अध्यक्ष महाराज.